हाय सगळ्यांना, तर मी आज जात होते बाहेर. ते कुठे जाते ते बघाच.
ज्यूस घ्यायचा? इथं फक्त पिझ्झा भेटतंय. कुठे ज्यूस? इथं कशात? बरं ठीक आहे, आपण पिझ्झा ऑर्डर करू. थांब. काय पाहिजे? काय चिप्स? बरं घे, थांब. इथं नाहीत भेटत चिप्स पिल्लो, इथं नाहीत भेटत चिप्स.
पिझ्झा यायला 10 ते 15 मिनिट लागत होते. तोपर्यंत आम्ही पेट्रोल टाकून आलो गाडीमध्ये.
तुमच्या लक्षात तरी आहे का चावी काढलेली?
हे बघा, फायनली पेट्रोल टाकून आम्ही डॉमिनोज पिझ्झाच्या तिथे आलो आणि फायनली माझा पिझ्झा आलेला आहे.
अशा प्रकारे आम्ही घेऊन आलेलो तर डॉमिनोज पिझ्झा घरी.